नमस्ते माझ्या मैत्रिणींनो, माझ्या बहिणींनो. आज खास मी तुमच्यासाठी हा ब्लॉग बनवलेला आहे. विषय आहे हाऊसवाईफ. हाऊसवाईफ ही प्रत्येक घरात असते आणि तिला सगळ्या दृष्टीने सगळ्या पूर्ण फॅमिलीकडे, आपल्या घराकडे लक्ष द्यायचं असतं. आणि मी सुद्धा एक हाऊसवाईफ आहे. मला त्याचा गर्व आहे, अभिमान आहे की मी एक हाऊसवाईफ आहे. कारण हाऊसवाईफ म्हणजे तिला कोणीही कमी लेखू नका. हाऊसवाईफ म्हणजे ती घराचा कणा असते, ती घर बांधून ठेवते, फॅमिली बांधून ठेवते. पण काही लोकांच्या नजरेत तिला काहीही किंमत नसते. घरातलीच लोकं, प्रत्येकाच्या घरातली लोकं तिच्याकडे अशा नजरेने बघतात की अरे ही तर वाय हाऊसवाईफ आहे, ही काही कमवत नाही, ही थोडी कामाला जाते, घरात आराम करते, झोपा काढते, अशा नजरेने बघतात. अरे पण तशा नजरेने तिच्याकडे बघू नका. सगळ्या जगातल्या पुरुषांना मला हे सांगायचं आहे सांगायचं आहे की हाऊसवाईफ म्हणजे तुमच्या घराचा कणा. ती सकाळी पाच वाजता उठल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत घरातली पूर्ण कामं करते. सकाळी पाच वाजता उठल्यानंतर घरातल्या लोक घरात आपलं स्वतःचं आवरायचं, घरातले लोक जे बाहेर कामाला जातात त्यांच्यासाठी चहा करा, नाश्ता करा, त्यांचे डबे भरून द्या, वेळ पडले तर त्यांच्या बॅगेत ठेवा, त्यांना घरात घरातून व्यवस्थित सगळी तयारी करून कामाला पाठवा. ते गेल्यानंतर स्वतःला वेळ भेटला तर चहा नाश्ता करेल, नाही तर तसंच ते ठेवेल. त्याच्यानंतर घरातलं पाणी भरा, भांडी घासा, कपडे धुवा, लादी पुसा, साफसफाई करा. ही कामं करण्यातच दुपार होते. पुन्हा दुपारचं जेवण, दुपारचं जेवण झालं की पुन्हा वेळ भेटला तर जेवायचं, की दहा मिनटं आराम केला तर करायचा, नाही तर नाही. तोपर्यंत वाजले पाच, साडेपाच. परत बा मार्केटमध्ये जा, भाज्या घेऊन या, संध्याकाळच्या जेवणाची तयारी करा, संध्याकाळी जेवण करा. जेवण झालं की पुन्हा घरातल्या लोकांसाठी जेवण वाढा, परत सगळं खरकट मरकट काढा, परत साफसफाई करा, स परत सकाळी डब्याची तयारी करा, भाज्या करून ठेवा, साफ करून ठेवा. ही सगळी तयारी करत रात्री बारा साडेबारा वाजतात तिला. मग ती झोपते. पुन्हा पाच वाजता उठते. बघा किती वेळ तिला झोपायला भेटतो, आराम करायला वेळ मिळतो. आणि परत पाच वाजता उठून पुन्हा तीच रुटीन, सकाळी पाच ते रात्री बारा. ती आजारी असली तरी तिला आराम मिळत नाही, तिला झोप भेटत नाही, तरी उठून तिला ती कामं करायचीच आहेत. का तर ती आजारी पडली तर घरातली कामं कोण करणार? म्हणून सांगते की हाऊसवाईफला तुम्ही कमी लेखू नका. हाऊसवाईफ आहे तर तुम्ही आहे. मला तर सगळ्या जगातल्या हाऊसवाईफबद्दल खूप अभिमान वाटतो, गर्व वाटतो.
त्यांच्याबद्दल. मी खूप दिवस विचार करत होते एक तरी ब्लॉग टाकायचा, पण आज वेळ भेटला म्हणून मी माझ्या बहिणींसाठी हा ब्लॉग टाकला. कारण माझ्या बहिणी घरासाठी खूप कष्ट करतात, मेहनत करतात, तरी त्यांना किंमत नसते. तर असं करू नका. सगळ्या पुरुषांना सांगायचं, तुमची बहीण असेल, तुमची बायको असेल, तुमची आई असेल तर त्यांची सगळी स्वप्न पूर्ण करा, सगळ्या इच्छा पूर्ण करा, त्यांना कमी लेखू नका. आणि हाऊसवाईफ आहे म्हणून तुम्ही आहात हे लक्षात ठेवा. तेव्हा मला एवढंच सांगायचं आहे की हाऊसवाईफ आहे ना, ती खरंच मनापासून सगळ्यांचं करते, सगळ्यांचा विचार करते, सगळ्यांची काळजी घेते आणि त्याप्रमाणेच ती राहते. स्वतःसाठी तिला वेळ कधीच भेटत नाही. ती फक्त दुसऱ्यांचा विचार करते, स्वतःचा कधीच विचार करत नाही. आपल्या मुलांचा विचार करेल, नवऱ्याचा विचार करेल, फॅमिलीचा विचार करेल, त्यांना काय हवं नको ते बघेल, त्यांचे आजारपण काढेल, त्यांची सेवा करेल. सासू सासरे म्हातारे असतील तर त्यांची सेवा करेल. पण ते सासू सासऱ्याला त्या सुनेची किंमत नसते. काम झालं की पुन्हा ते तिला उलटं बोलतात, त्रास देतात. खूप घरामध्ये असं आहे. पण तसं नाही, ती तिचे आईवडील समजून सासू सासऱ्याची सेवा करते. मीच माझ्या सासू सासऱ्याची खूप सेवा केली, खूप त्यांचे आजारपण काढले. त्यावर मला अनुभव आहे की एक हाऊसवाईफ जगातलं सगळी कामं करू शकते, पण तिचं काम दुसरं कोणीही करू शकत नाही. जगातला कुठलाही पुरुष ती जी बाई कामं करते ते कोणीच करू शकत नाही. तेव्हा मला हात जोडून हीच विनंती करायची आहे सगळ्या जगातल्या पुरुषांना की तुम्ही हाऊसवाईफला कमी लेखू नका, तिची सगळी स्वप्न पूर्ण करा. तिला पण मन आहे, तिला पण त्रास होतो, तिच्या पण इथे दुखतं, पण ती सांगत नाही कोणाला. तेव्हा तुम्ही तिला वेळ द्या, तिच्यासाठी वेळ काढा, तिला हवं नको ते बघा, तिची सगळी स्वप्न पूर्ण करा. प्रत्येक नवऱ्याने आपल्या बायकोला वेळ द्यायला पाहिजे, तिला बाहेर फिरवायला नेलं पाहिजे, तिला हॉटेलात जेवायला नेलं पाहिजे, तिला शॉपिंग करून दिली पाहिजे, तिला दागिने बनवा, तिला साड्या घ्या, तिची सगळी स्वप्न पूर्ण करा, सगळ्या तिच्या इच्छा पूर्ण करा, तर ती खुश राहील, आनंदी राहील. मला एवढं सांगायचं होतं. मी नंतर दुसरा ब्लॉग बनवेन या विषयावर. चला बहिणींनो, बाय.